आठ हुतात्म्यांच्या बलिदानाने फुलला रोजगार हमीचा कायदा. ज्या रोजगार हमी कायद्याने लाखो कष्टकऱ्यांच्या हाताला काम दिले, त्याचे मूळ वैरागच्या रक्तरंजित इतिहासात दडले आहे. सहा सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी हाताला काम द्या या मागणीसाठी काढलेल्या मोर्चावर झालेल्या गोळीबारात आठ हुतात्म्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्यांच्या याच त्यागामुळे राज्याच्या भूमीवर रोजगार हमीसारखा क्रांतिकारी कायदा जन्माला आला. याच बलिदानाला आदरांजली वाहण्यासाठी काल सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वैरागमध्ये भव्य मूकमोर्चा काढण्यात आला. आजही वैराग आणि पंचक्रोशीतील जनतेच्या मनात तो रक्तरंजित दिवस कायम आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई कैलासवासी उद्धवराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी आमदार भाई कैलासवासी चंद्रकांत नाना निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने कष्टकरी जनता हाताला काम द्या, कामाला दाम द्या, नाहीतर पोटाला खायला धान्य द्या या घोषणा देत रस्त्यावर उतरली होती. पण शांततेत निघालेल्या या मोर्चाला हिंसक वळण लागले आणि पोलिसांच्या गोळीबारात वैराग येथील एकनाथ ज्योती साळुंके, इब्राहिम चांदसाहेब शेख, सुंदराबाई लक्ष्मण चव्हाण, मानेगाव येथील बब्रुवान तुळशीराम माळी, भास्कर बाबुराव वाळके, रातंजन येथील रघुनाथ श्रीपती माने, हळदुगे येथील उद्धव श्रीपती गोपन आणि श्रीपत पिंपरी येथील चतुर्भुज विठ्ठल ताकबते हे आठ जण शहीद झाले. या हुतात्म्यांच्या बलिदानाने सारा महाराष्ट्र हादरला. त्यांच्या त्यागानेच सरकारला रोजगार हमी कायद्याची गरज पटली आणि त्यानंतर हा ऐतिहासिक कायदा अस्तित्वात आला. हा कायदा म्हणजे फक्त कागदावरचा नियम नाही, तर तो कष्टकऱ्यांच्या घामाचे आणि हुतात्म्यांच्या रक्ताचे प्रतीक आहे. आजही दरवर्षी सहा सप्टेंबर रोजी वैरागमध्ये काढला जाणारा मूकमोर्चा हा केवळ एक कार्यक्रम नसून तो या आठ हुतात्म्यांच्या स्मृतींना उजाळा देणारा आणि त्यांच्या त्यागाचे स्मरण करून देणारा एक भावनिक सोहळा असतो. या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन पुढच्या अनेक पिढ्यांसाठी हक्काची रोजीरोटी मिळवण्याचा मार्ग मोकळा केला. म्हणूनच त्यांचे हे बलिदान कधीही विसरता येणार नाही.
गोळीबारामध्ये एकोणीसशे बहात्तर साली आपल्या बा एकाहत्तर साली आपल्या भागाचे नेते माजी आमदार क्रांतीसूर्य आदरणीय चंद्रकांतजी नाना निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली वैराग भागात आपल्या भारतातच महाराष्ट्रात खूप मोठा दुष्काळ पडला होता. तर त्यावेळी शेतकऱ्याच्या हाताला काम द्या, कामाचा दाम द्या आणि त्याचं धान्य द्या, त्या उद्देशाने नानांच्या नेतृत्वाखाली दहा पंधरा हजार लोकांचा मोर्चा काढलेला होता. तर त्या मोर्चाचे शासकीय अधिकाऱ्यांनी वेगळ्या पद्धतीने तो मोर्चा हँडल केला आणि विनाकारण शांततेत चाललेल्या मोर्चावर बेछूट गोळीबार करून त्यामध्ये आठ हुतात्मे झाले. त्या हुतात्म्यांना सालाबादप्रमाणे आपण दरवर्षी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येतो.
एकोणीसशे एकाहत्तर साली गोळीबार जो झाला तो सर्वसामान्य माणसाला काम द्या आणि कामाचा दाम द्या, हाताला काम द्या आणि केलेल्या कामाला आम्हाला दाम द्या, अशा भीषण दुष्काळामध्ये मोर्चा काढत असताना मोर्चा काढल्यानंतर त्यावेळेच्या सरकारने जाणून बुजून हा दुष्काळावर मोर्चा काढला असताना बेछूट गोळीबार केला आणि हा गोळीबार करत असताना आठ हुतात्मे झाले. ही वैराग वैराग भाग ही हुतात्म्याची भूमी आहे, कारण आज एकाहत्तर सालापासून हा दुष्काळाचा लढा देत असताना त्या ज्येष्ठ मंडळी असतील, नाना असतील, सुभाष अण्णा असतील, जीवादादा असतील, मोहन अण्णा असतील, विनायक आबा असतील, चनबसाप्पा असतील, काका दिनकर काका असतील, बुरगोटे दादा असतील, ही जे ज्येष्ठ मंडळी आहे या ज्येष्ठ मंडळीने स्वतःच्या प्रपंचाचा, लेकराबाळाचा विचार न करता सर्वसामान्य माणसाबरोबर राहून नानाच्या आणि अण्णाच्या खांद्याला खांदा लावून काम केलं आणि काम करत असताना उभं आयुष्य त्यांनी सर्वसामान्य माणसासाठी घालवलं, स्वतःचा प्रपंच कधी बघितला नाही. आज आपण सर्व तरुण बांधव आपण एक त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेतला पाहिजे की ज्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येते त्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येत असताना आपण सर्वांनी धावून गेलं पाहिजे. आणि धावून जात असताना ज्यावेळेस नानांनी हा मोर्चा काढला, नानांवर गोळीबार करायची वेळ आली, पोलिसांनी गोळी घालणार नानांना, त्यावेळेस आपली मातोश्री सुंदराबाई चव्हाण यांनी नानांना मिठी मारली आणि स्वतःच्या अंगावर गोळी झाली, गोळी घेतली आणि त्यावेळेस नाना वाचले. कारण अशी माणसं त्यावेळेस होती, जीवावर उदार होती, सर्वसामान्य माणसासाठी करणारी माणसं होती, म्हणून आजपर्यंत हे जग चांगल्या पद्धतीनं चाललंय. तुम्ही आम्ही तरुण बांधवांनी एकच विचार केला पाहिजे की सर्वसामान्य माणसाच्या नड्या अडचणीला सर्वसामान्य माणसावर अन्याय होत असेल तर निश्चितपणानं एकजूट झाल्यानंतर कोणीही काय करू शकत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे हा मोर्चा आहे, कारण ह्या मोर्चाचा राज्यात नव्हे देशात कायदा करावा लागला, त्याचं उदाहरण आपल्या समोर आहे. आणि सर्व रोजगार हमीचा कायदा हा या भागातल्या सर्वसामान्य माणसामुळे झाला, तो देशाला कायदा लागू करावा लागला, कारण सर्व एकजूट असल्यानंतर देशाला सुद्धा <clears throat> कायदा करावा लागतो. हे आपण सर्वांनीही घेतली. तरुण बांधवाला माझी एकच विनंती की जे ज्येष्ठ मंडळीने हे आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे. हे जे आपण जोपासना केली पाहिजे. आपण सर्वांनी एक दिलानं, एकजुटीनं अशा श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला राहिलं पाहिजे. सर्वांनी मिळून वैराग भागात जर काय अन्याय होत असेल तर निश्चितपणानं आपण सर्वांनी एक जीवानं एक जीवानं राहिलं तर कसलीही प्रश्न आपल्याला अडचणीत येणार नाहीत. आपण सर्वजण नेहमीच सहकार्य करत आला, नेहमीच या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहतात. परंतु तरुण बांधवांनी सुद्धा हा दुष्काळ दुष्काळ काय होता, गोळीबार कशामुळे झाला, कसे हुतात्मे झालं याचा अनुकरण घेऊन आपण त्या पावलावर पाऊल टाकावा आणि टाकसाल एवढीच विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द पूर्ण.